अशी कुठली आयुर्वेदिक औषधं आहेत की भारतीयांसाठी ती अगदी दुर्लक्षित आहेत, पण बाहेरच्या देशातल्या लोकांना त्यांचं फार अप्रूप आहे?
सर, मी नेदरलँड्समध्ये होतो. एका क्युर्किडिन या कंपनीच्या कॅप्सूलच्या ओपनिंगला त्यांनी मला बोलवलं होतं. तर मी आपलं भारत, क्युर्किडिन म्हणजे हळद, हळदीचं महत्त्व आणि त्याची माहिती देत होतो. आणि मी सहज बोलताना त्यांना म्हटलं की मी तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतोय, कारण तुम्ही हळदीसारखं एवढं महत्त्वाचं औषध हे कॅप्सूल फॉर्ममध्ये अख्ख्या नेदरलँड्समध्ये मिळेल अशा पद्धतीने तुम्ही सोय केलेली आहे. तर ते जे कंपनीचे CEO होते त्यांनी असं माझ्याकडे बघितलं आणि कुत्सितपणे म्हणा किंवा हसत म्हणा, तर ते म्हटले की but sorry doctor, you cannot use this Curcutin in India. He said we have created this capsule from the cow dung, cow gut, sorry, म्हणजे गाईच्या गटपासून त्यांनी त्या कॅप्सूलचं जिलेटिन बनवलं होतं. ते म्हटले होते की तुम्हाला पाहून तुम्ही हिंदू दिसताय, हिंदुस्थानामध्ये ही कावगटची कॅप्सूल चालणार नाही, कारण तुम्ही गाईला माता मानता आणि तुम्ही खात नाही. आणि मी विचारात पडलो की गाई पण आपलीच, हळद पण आपलीच. रघुनाथ माशेलकरांनी एवढा मोठा पेटंटचा लढा दिला हळद आपल्याकडे राहावी म्हणून, आणि आज जग कुठल्या पद्धतीनं त्याचे फायदे करून घेत आहे. आपल्या प्रत्येक बॉडीच्या सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात, ते power house of our cell असतं, त्याच्यामध्ये हायेस्ट एनर्जी प्रोडक्शन होत असतं आणि त्याला ॲक्टिवेट करणारी ती हळद आहे.
बरोबर.
म्हणजे हळद आपल्याकडे आहे जिच्यामुळे कॅन्सर आपल्याकडे अजूनही तेवढ्या प्रमाणात फोफावला नाही आहे. त्याच्यावर रिसर्च केल्यानंतर जाणवलं की ते केवळ हळदीमुळे आहे. भारतीयांच्या आहारात सुद्धा हळद आहे, हे फक्त मेडिसिन नाही आहे.